Kolhapur Loksabha मतदारसंघावर भाजपने दावा केला आहे. त्यासोबतच शिवसेना शिंदे गटाचाही दावा आहे. भाजपच्या चिन्हावर sanjay mandlik यांनी निवडणूक लढवावी यासह अनेक चर्चा गेल्या महिनाभराच्या काळात kolhapur जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात सुरू होत्या. या सर्व घडामोडीनंतरही kolhapur loksabha मतदारसंघाचे खासदार sanjay mandlik यांनी कोणतीच भूमिका आतापर्यंत माध्यमांसमोर मांडली नव्हती. अखेर त्यांनी आज मौन सोडून उमेदवारीबाबत आपली भूमिका मांडली आहे. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर शिवसेनेच्या 13 खासदारांनी शिंदे गटाला पाठिंबा दिला. त्यामुळे आगामी loksabha निवडणुकीत महायुतीत आम्हाला एकूण 23 जागा मिळाव्यात अशी मागणी केली आहे. आम्ही शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरच निवडणूक लढवणार आहोत. भाजपच्या चिन्हावर आम्ही loksabha लढवणार हे फक्त माध्यमातून पुढे आणलं जात आहे. आम्ही भेटत नाही, चिन्ह बदलायला सांगितलं गेले, या केवळ अफवा आहेत, असे सांगत खासदार sanjay mandlik यांनी शिवसेनेचे विद्यमान खासदार आहे त्या ठिकाणी लढतील, उलट 23 जागांची मागणी करण्यात आली असल्याचे त्यांनी सांगितले. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडून आम्हाला निधी देण्यात आला नाही, उलट दोन्ही काँग्रेसला जास्त निधी देण्यात येत होता. त्यामुळे आमची उद्धव ठाकरे यांच्याबद्दल नाराजी वाढत गेली. आम्ही शिंदे साहेबांना बॅकलॉग भरून काढणार का असं विचारून सोबत गेलो आहे. त्यानुसार मोठ्या प्रमाणात निधी मुख्यमंत्री शिंदे यांनी दिला आहे. 5 वर्षात काय केलं हे सांगायला मी मतदारसंघात दौरा करत असल्याचे मंडलिक यांनी सांगितले. महाविकास आघाडीतील इच्छुक उमेदवारांपैकी श्रीमंत शाहू महाराज यांचे नाव आघाडीवर आहे. त्याबाबत खासदार मंडलिक यांनी शाहू महाराज यांना नेहमी वडिलांच्या समान मानतो. आम्ही नेहमी आदर केला आहे. मात्र निवडणुकीत समोर कोण आहे हे मी पाहिलं नाही. अमित शाह यांना आता नाही तर पक्षप्रवेश केला त्यावेळी भेटलो होतो. शिंदेसाहेब आमच्या पक्षाचे सक्षम नेते आहेत, त्यामुळे सध्या अमित शाह यांना भेटलो नसल्याचा निर्वाळा खासदार मंडलिक यांनी केला. कोल्हापूरची 2009 loksabha निवडणूक ही शरद पवार विरुद्ध कोल्हापूरची जनता अशी झाली होती. त्यावेळी तरुणांना संधी म्हणून शरद पवार यांनी स्वर्गीय sadashivrao mandlik यांना डावलले होते. आताच्या निवडणुकीतही कोल्हापूरकर आमच्या बाजूने उभे राहतील असा विश्वास मंडलिक यांनी व्यक्त केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.